साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज जमकंडी पोल येथे सोमवारी गणेशोत्सवाचा शुभारंभ मोठ्या जल्लोषात व भक्तिमय वातावरणात झाला गणरायाची मूर्ती उत्साहात आणण्यात आली व विधिवत पूजन करून प्रतिष्ठापना करण्यात आली यावेळी या पूजेचा मान प्रतिष्ठित तरुण समाजसेवक राहुल बापू काटकर यांना मिळाला यावेळी श्री लंबोदर गणपतीचे संस्थापक मिलिंद तवटी उत्सवाध्यक्ष नवीन मेथकू नरेश गाझुल महेश बंडा पवन येमूल पथक प्रमुख शुभम सब्बन राजकुमार कुणे सिद्धराम बिल्ला आदी मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला व युवकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते यानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात व वा गणपती बाप्पा मोर्याच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला यावेळी भव्य मिरवणुकीचेही आयोजन करण्यात आले होते ही मिरवणूक जनकंडी पूल येथून प्रारंभी प्रारंभ होऊन पद्मशाली चौक दत्तनगर दाजी गणपती मागे पुढे सरकत लंबोदर गणपती येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली या मिरवणुकीत लंबोदर ढोल ताशा पदकाच्या जान तब्बल पासष्ट वादकांनी आपल्या दणदणीत तालांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले ढोल ताशा झांज आणि रेझीमच्या सुरावटींनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनीच यात आनंदाने सहभाग घेतला कार्यक्रमादरम्यान सजवलेल्या गणेश मूर्तीच्या झाकीकडे नागरिकांचे लक्ष वेधले गेले मार्गभर भाविकांनी गणपतीची आरती केली प्रसादाचे वाटप केले आणि मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला महिलांनी पारंपरिक वेशभूषेत आणि फुलांनी सजवलेल्या आरत्या हातात घेऊन मिरवणुकीत सहभाग नोंदवला तरुणाईने उत्साहात गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी वातावरण गाजवले गणेशोत्सवाच्या प्रारंभीच अशा भक्तिमय व उत्साही वातावरणात गणारायाचे स्वागत झाल्याने संपूर्ण गावात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण पसरले आहे